उल्हासनगरमध्ये काँग्रेसचे 32 उमेदवार मैदानात, युवकांना प्राधान्य. उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने 32 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांना संधी देत काँग्रेसने नव्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. काँग्रेसच्या उमेदवार यादीत सर्वधर्मीय व सर्व भाषिक उमेदवारांचा समावेश असून शहरातील सर्व समाजघटकांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न पक्षाने केला आहे. ज्यांच्यासाठी कोणी नाही त्यांच्यासाठी काँग्रेस आहे, ही भूमिका घेऊन पक्षाने उमेदवारी जाहीर केल्याचे चित्र आहे. इतर पक्षांकडून तिकीट न मिळालेल्या अनेक इच्छुक उमेदवारांना काँग्रेसने संधी देत पक्ष संघटना अधिक मजबूत केली आहे. या माध्यमातून जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार काँग्रेस जिल्हाध्यक्ष रोहित साळवे यांनी व्यक्त केला आहे.
एकंदरीत आमच्या वतीनं 34 AB form देण्यात आले. दोन उमेदवारांचे काही अडचणीमुळे त्यांचं हे झालं नाही. 32 उमेदवार आता काँग्रेस पक्षातर्फे दिलेले आहेत. आणि जो आमच्या उमेदवारीचा सिलेक्शनचा क्रायटेरिया आहे, ज्या प्रकारे आम्ही सांगितलं होतं की नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी देऊ, युवकांना जास्तीत जास्त संधी देऊ, ती संधी या शहरातील सर्व पक्षांमध्ये फक्त काँग्रेस पक्षाने पाळलेली आहे. मॅक्झिमम युवक, मला वाटते 32मधले 15 युवक जे आहेत ते ते 35च्या आतले आहेत आणि जे वरिष्ठ ज्येष्ठ बाकीचे उमेदवार आहेत ते पण सगळे चांगले, म्हणजे जे सामाजिक लेवलवर काम करत आहे असे उमेदवार आपण दिलेले आहे. म्हणून युवकांना चान्स देण्याचा पहिला प्राधान्य जो आम्ही दिला तो आम्ही पूर्ण केला. दुसरं असं आहे की आम्ही प्रत्येक समाज घटकाला इथे संधी दिलेली आहे. मग सिंधी समाज असेल, मुस्लिम असतील, हिंदू समाज आहे, मराठी आहेत, दलित समाजाचे आहेत, असं सर्व समाजांना समान न्याय देण्याचं काम हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.
महायुतीचा आपण लढलात का नाही?
महाविकास आघाडीची आमची प्राथमिक जी चर्चा झाली होती त्याच्यामध्ये बऱ्याच जागी मतभेद असल्याने ती महाविकास आघाडी अजूनही आम्ही त्यांच्यासोबत चर्चेमध्ये आहे. काही पॅनलमध्ये आमचे दोन्हीचे उमेदवार असल्याने जर तिथे आपण महाविकास आघाडी म्हणून त्या पॅनल मैत्रीपूर्ण लढत लढत असताना बाकी जागी सोबत लढवू शकतो का, ह्याचा आमचा प्रयत्न आहे. कारण की आमचं प्राथमिक हे आहे की महाविकास आघाडी सोबत राहायला पाहिजे. त्याचसोबत वंचित बहुजन आघाडीचं पण आम्ही थोडं चर्चा करू की जिथे आमचे उमेदवार एक दुसऱ्याच्या विरोधात नाही आहे ते पण जर आपल्या सोबत तिथे अलायन्स करता येईल त्या शब्दात पण आम्ही चर्चा करणार. धन्यवाद.